बघा, vanrakshak भरती update. ज्या उमेदवारांना 45%पेक्षा जास्त गुण आहेत त्या सर्व उमेदवारांना शारीरिक चाचणी व कागदपत्र तपासणीकरिता बोलवल्या जाईल. 54 गुणांच्या पुढे गुण असणाऱ्या सर्व उमेदवार शारीरिक चाचणी व कागदपत्र तपासणीकरिता पात्र असतील. बघा, वनरक्षक पदाचे लेखी परीक्षेचे मेरिट लिस्ट येत्या 2-3 दिवसात वन विभागाचे अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध केल्या जाणार आहे. त्यानंतर 8 ते 10 दिवसानंतर शारीरिक चाचणी व कागदपत्र तपासणीचे वेळापत्रक वृत्तनिहाय वन विभागाचे अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येणार असून शारीरिक चाचणी व कागदपत्रे तपासणी एकाच दिवशी घेतले जाणार आहे. त्यामुळे ज्या ज्या विद्यार्थ्यांना 54 गुणांपेक्षा जास्त गुण आहेत त्यांनी वनरक्षकचे फिजिकलची जोरात तयारीला लागले पाहिजे, कारण एकाच म्हणजे फिजिकल आणि त्याच दिवशी तुमचं कागदपत्र तपासणी होणार आहे. निकाल लागल्यानंतर 8 ते 10 दिवसात तुमची शारीरिक चाचणी होणार आहे. ओके, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.